पिसुने परावी मज कराय करावी, तुझची आठवी श्रीचरण दाखवी, तुझ विन वेल्हाळा कै सुख सोहळा, रखुमा देवी वरा विठ्ठल शेजे न लगे डोळा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. देवासी अवतार भक्तांसी संसार, दोहीचा विचार एकपणे, भक्तासी सोहळे देवाची अंगे, देव त्यांच्या संगे सुखभोगी. देवे भक्ता रूप दिलासे आकार, भक्ती त्याचा पार वाखानिला. एकांगी दोन्ही झाले निर्माण, देव भक्तपण स्वामी सेवा. तुका म्हणे येथे नाही भिन्न भाव, भक्त तोची देव, देव तोची भक्त. फक्त भक्त आम्हाला होता आलं पाहिजे महाराज. देव आणि भक्त भिन्न नाही. ते माझ्या ठाई आणि मी त्यांच्या हृदयी. बस. भगवंत सांगतात, एकदा भक्त झाला, एकदा मी जीवाचा अंगीकार केला की त्याचे गुणदोष मी काही विचारत नाही. गुणदोष याती न विचारी काही, ठाव दिला पायी आपुलिया. संत तेच करत असतात. भगवंताची कृती संतांपेक्षा वेगळी नाही महाराज. देव तेची संत, संत तेची देव. जीवाप्रती भगवंताचा साक्षात्कार झाला, ब्रह्मतत्वाची प्रचिती आली की समदृष्टी जीवाच्या ठिकाणी आपोआप प्राप्त होते महाराज. कारण भगवंत या सृष्टी सोडून नाही आणि सृष्टी भगवंताशिवाय नाही. आपण भगवंताचे अंश आहोत. आपला पिता परमात्मा तोच एक विश्वात्मा आहे याची खात्री पडते. आणि तो जर इतका विश्वासानं त्याला जर आम्ही आमचा मानलो, आम्ही त्याचेच आहो, हा दृढ विश्वास बसला तर चिंता करण्याचं काही राहतच नाही महाराज. कारण समर्थाचे घरी सकळ संपदा नाही तुटी कदा कासयाची. आम्हाला जे हवं ते प्राप्त करून देण्याचं सामर्थ्य देण्याचं सामर्थ्य एक मात्र तत्वामध्ये आहे आणि ते म्हणजे ईश्वर. एकच एक देऊ शकतो उदारपणे, फक्त भाव पाहतो महाराज. देव भ- भावाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला.
आम्ही कुण्या भावानं त्याची स्तु स्तवन करतोय, स्तुती करतोय, त्याच्या जवळ जातो आहे. कार्य करत असताना आमच्या कर्मामध्ये, आमच्या कार्यामध्ये आम्हाला भगवंत दिसायला पाहिजे. भगवंताची इच्छा आहे, भगवंताने निर्देशित केलेलं हे आहे म्हणून मी करतो आहे. इतका श्रद्धापूर्वक भाव प्रत्येक कर्मात असावा महाराज. मग कर्म त्याचं आहे, करून घेणाराही तोच आहे, आम्ही निमित्त मात्र आहो. म्हणजेच थोडक्यात त्या कर्माचे कर्तेपण आमच्याकडे नाही, त्यामुळे त्यात होणारं नुकसान, त्यात होणारा फायदा, त्यापासून मिळणारं दुःख किंवा त्यापासून मिळणारा आनंद याच्या या उपाधी जीवाच्या ठिकाणी येतच नाही महाराज. कंडक्टर बसमध्ये बसला आहे, संपूर्ण कंट्रोल त्याचं जरी असलं तरी त्यात येणारा पैसा जसा त्याचा नाही. मग ती बस रिक्त जरी फेरी मारली, एकही पॅसेंजर नाही मिळालं, प्रवासी नाही मिळाला, तरी दुःख त्याच्या वाट्याला येत नाही. कारण ही फक्त सिस्टीम आहे, यंत्रणा आहे आणि त्या राबवण्याकरता मी फक्त विश्वस्त म्हणून बसलो आहे, ट्रस्टी आहे मी, याची कल्पना त्या कंडक्टरला असते महाराज. तसं जीवाच्या ठिकाणी ती प्रचिती यायला पाहिजे की या ठिकाणचं काहीही मी करणारा नाही, काही घडावं ते घडवणारा मी नाही, किंवा घडू नये म्हणून त्याला विरोध म्हणून उभं राहण्याचं सामर्थ्यही माझ्यात नाही. हे सगळं ईश्वरीय शक्तीनं चालतं. हे कळालं की जीव जीव राहत नाही, तोच संत होऊन जातो महाराज. म्हणून देवासी अवतारण भक्तांशी संसार. भक्तांचा संसार हा सुद्धा परमार्थ रूपच असतो, परमार्थच असतो. दोहीचा विचार एकपणे, भक्ताशी सोहळे देवाची अंगे, देव त्यांच्या संगे सुखभोगी. कारण भक्त तोच देव होऊन जातो, देव तोच भक्त राहतो महाराज. हेच भगवंत अर्जुनाचं निमित्त करून प्रत्येक जीव मात्राला तुम्हा आम्हाला आश्वासित करत आहेत. फक्त माझं होऊन जावा, भिन्न भाव बाजूला ठेवा, समदृष्टीनं बघा, सर्वात मी आहे आणि सर्व माझ्यात आहेत. हा नियम आयुष्याच्या आयुष्यामध्ये उतरवा, काहीच कमी पडणार नाही. योग क्षेमं वहाम्यहम्. आपलं आजचं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा यो माम पश्यति सर्वत्र सर्वभूतस्थमात्मानि सर्वभूतानि चात्मनि ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शिना. समभाव फक्त उत्पन्न व्हावा यावर भाष्य करताना माऊली तीनशे अठ्ठ्याण्णव क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, जेणे ऐक्याची आदिठी सर्वत्र मातेची किरीटी देखिला जैसा परी तंतू. वस्त्र विणलेलं असतं, त्या वस्त्रामध्ये एकच एक तंतू असतो महाराज. विणलेला धागा हा एकच असतो, ज्यानं ऐक्याच्या दृष्टीने संपूर्ण ते वस्त्र निर्माण केलं आहे. तसं सर्व ठिकाणी केवळ माझी व्याप्ती आहे. भगवंत सांगतात सगळं अधिष्ठान हे माझं आहे, निर्मितीच माझी आहे, पालन करताही मीच आहे आणि संहार करताही मीच आहे, सर्वत्र मी आणि मीच आहे. असं मला जो जाणतो तो माझ्याच स्वरूपात आला, माझ्या ठिकाणी एकरूप झाला, असं तू समज अर्जुनाला सांगतायत भगवंत. आणि तेच माऊली वर्णन करतायत, जेने ऐक्याची आदिठी सर्वत्र मातीची किरीटी देखिला जैसा परी तंतु एकू. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.